शेवटी आकाचा खेळ खल्लास, वाल्मिक कराडचा खेळ खल्लास. वाल्मिक कराड आता कायमचा जेरबंद झालाय. नेमकं झालंय काय, आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण स्टोरी पाहणार आहोत. नेमकं वाल्मिक कराड कसा जाळ्यात अडकलाय. मंडळी, तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. वाल्मिक कराड अखेरचा जेलमध्ये जाणार आणि आता त्याचे दरवाजे हे कायमचे बंद होणार आहेत. नेमकं कोर्टामध्ये काय युक्तिवाद झाला आहे याच्यामुळे वाल्मिक कराड याचे पाय अजून खोलात जाणार आहेत. नेमकं कोर्टामध्ये काय युक्तिवाद झाला? कोर्टामध्ये तपास अधिकारी म्हणतात, संतोष देशमुखांच्या अपहरणावेळी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि विष्णू चाटे यांच्यात 20 मिनिट चर्चा झाली होती. दुपारी 3:20 ते 3:40 दरम्यान त्यांच्यात फोन कॉल झाला होता. आरोपींमध्ये नेमकं काय बोलणं झालं होतं याची चौकशी करायची आहे. संतोष देशमुखांच्या अपहरणाची वेळ आणि आरोपींमधील संभाषणाची वेळ मिळती जुळती आहे, असं कोर्टामध्ये तपास अधिकारी म्हणत आहेत. तर या तिघांच्या फोन कॉलच्या CDRवरून ही माहिती समोर आली आहे. हत्येच्या दिवशी वाल्मिक कराडनं संतोष देशमुखांना खुनाची धमकी दिली होती. तसेच देशमुख हत्या प्रकरणातील आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांची यापूर्वी एकत्रितपणे खंडणीचे गुन्हे केलेत, असं तपास अधिकारी कोर्टाला सांगत आहेत. तर वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून विष्णू चाटे आणि सुदर्शन घुले हे केज तालुक्यात खंडणीचे गुन्हे करीत होते. तर वाल्मिक कराड यांचे वकील या युक्तिवादामध्ये नेमकं काय म्हणतात ते पहा. वाल्मिक कराड विरोधात कुठलाही ठोस पुरावा नाही. कोणत्याही आरोपीनं कराडचं नाव घेतलं नाही. वाल्मिक कराडची अटक कायदेशीर असून हत्या प्रकरणात फोन कॉलच्या आधारे कराडला आरोपी बनवलं का? तर वाल्मिक कराड यांच्या वकिलांनी चांगली बाजू लावून धरली आहे. त्यांचा या गुन्ह्यामध्ये सहभाग नाही, त्यांचं नाव अजून कुठल्याही आरोपीने घेतलं नाही. तर तपास अधिकारी म्हणतात वाल्मिक कराडच्या सांगण्यावरून हा खून झाला आहे. त्याने खून करत्यावेळी काही मिनिटे आधी कॉलवर देखील बोलणं झालं होतं. आम्हाला हेच वाल्मिक कराडचे CDR पाहायचे आहेत, त्याचे थेट पुरावे आम्हाला शोधायचे आहेत. मग आता वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे. तर पुढील तपासामध्ये वाल्मिक कराड यांचे थेट CDR मीडियाला आणि थेट कोर्टामध्ये हे सादर केले जाणार का, हा जनतेला प्रश्न पडला आहे. आता वाल्मिक कराड यांचे CDR आले म्हणजे वाल्मिक कराड हा मुख्य मास्टरमाइंड या हत्येमागचा होता असं सिद्ध होईल. तर एका बाजूने आता तपास अधिकारी यांना भक्कम पुरावे मिळाले आहेत अशी देखील चर्चा होत आहे. तर मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.